सगळ्यांवर प्रेम करतो तसं स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे नक्की काय करायचं, कसं करायचं? घरकामातनं रिटायर व्हायचं नाही, मग काय घरकामात मध्ये सुट्टी घ्यायची? ते सगळं जाऊ देत, मला आधी सांगा, मला बरं नव्हतं त्यावेळेला डॉक्टरला कशाला बोलावलं? झाले असते माझी मी बरी, नसती झाले, वाढलं असतं दुखणं. रे होऊन होऊन काय झालं असतं, गेले असते आपली देवाच्या घरी. अर्धी हाडं गेली मसणात, नातवंड सुद्धा शाळेत जायला लागली आता. काय करायचंय जगून आता? सगळेजण मोठे झाले, कधीही मी एक पैसा कमवला नाही, उगाचच आपला भुईला भार. हे काय बोलणं तुम्हाला कळतंय का? पण हीच आजची आपली छोटीशी गोष्ट आहे. नमस्कार सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आठवण, चॅनलला सबस्क्राईब करा. माया मावशींना गेले 4 दिवस बरं नव्हतं, ताप येत होता. क्रोसिन घ्यायच्या, घरातली सगळी कामं करायच्या आणि मग झोपायच्या. असंच त्यांचं 4 दिवस चाललेलं होतं. 5व्या दिवशी त्या उठल्या, क्रोसिन घेतली, ब्रेकफास्ट केला, खाल्ला सुद्धा, पण त्यानंतर मात्र त्यांना काहीही करता येईना. शेवटी त्या झोपल्या, पण त्यांना 3 तासानंतर सुद्धा उठता आलं नाही. ग्लानीतच होत्या. तितक्यात त्यांचा जावई आला. जावई कसला, लहानपणापासनं ह्या सोसायटीत वाढलेला आणि त्यांच्या मुलीचा बालपणापासनचा मित्र, घरातलाच मेंबर. त्याने बघितलं माया मावशी झोपलेले आहेत. काकांना विचारलं, हे काय? काका म्हणाले, काही बोलू नको, 4 दिवस झाले ताप आलेला आहे, पण दवाखान्यात येणार नाही. जावयाने काही ऐकलंच नाही, डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टर आले, औषधं वगैरे दिली, साधं जेवण करायला सांगितलं. घरात जेवण तयारच नव्हतं. काकांना साधा वरण भाताचा कुकर सुद्धा लावता येत नव्हता. शेवटी मग जावयांनी बाहेरनं घरगुती जेवण मागितलं. काकांना म्हणाला की तुम्ही आता भरवा मावशींना. काकांना कुठे भरवता येत होतं नीट. शेवटी जावयांनी मावशींना भरवलं. बरोबर ऐकलं तुम्ही, अगदी बरोबर. जावयाने स्वतःच्या सासूला भरवलं.
तशी ती ग्लानीतच होती. नंतर घरातली खरोखर जावयांनी सगळी व्यवस्था केली आणि सांगितलं, मी माझ्या बायकोला तुमच्या लेकीला 4 दिवस पाठवून देतो, म्हणजे माया मावशींकडे बघेल ती. जावई निघून गेला, मुलगी येऊन 4 दिवस राहिली. 5-6 दिवसांनी जावई मावशींना बघायला म्हणून आला. मावशी छान ठणठणीत बऱ्या झाल्या होत्या तोपर्यंत. मग तिने विचारलं की किती पैसे झाले रे? जावई म्हणाला, पैसे घेणार आहे मी आता तुमच्याकडनं, जरा अतिच होतंय हा मावशी. मग मावशीने दुसरं अस्त्र बाहेर काढलं, तू आधी बोलवलंसच कशाला डॉक्टरांना? हो मला माहिती आहे की दुखणं वाढलं वगैरे असतं, मग काय करायचंय, गेले असते आपली माझी मी देवाच्या घरी, आणि मी कधी पैसे कमवलेले नाही. हे वाक्य ऐकल्यानंतर जावयाची तळपायाची आग मस्तकाला गेली. तो म्हणाला, हो नाही ना कमवले तुम्ही पैसे, पण घराची मॅनेजमेंट कोणी केली? काका बाहेर मॅनेजर होते, घरात तुम्ही मॅनेजर होता. काय सांगता तुम्ही? काकांची सारखी बदली व्हायची म्हणून तुम्ही कामधंदा करत नव्हतात ना, नोकरीला जात नव्हता, पण घरकाम सगळं तुम्ही करत होता, स्वयंपाक तुम्ही करत होता, बाहेरचा कुठचाही खर्च नको, अगदी हॉटेलिंगचा सुद्धा, म्हणून सगळ्या रेसिपीज तुम्ही शिकायचा आणि घरामध्ये सगळ्यांना खायला घालायचा, आणि आम्हाला सुद्धा कुठेही कोणत्याही गोष्टीला तुम्ही कमतरता जाणवून दिली नाही, जातीनी स्वतः करत राहिल्या. नंतर तुम्हाला गुंतवणुकीतलं काही कळत नव्हतं, जाणकारांच्या मदतीने गुंतवणूक केली, मुलींना शिकवण्या लावल्या नाहीत, पण तुमच्या शिक्षणाचा फायदा केला आणि 12वी पर्यंत मुलींना शिकवलं. बाहेरच्या फिया तुम्हाला माहितीच आहेत किती आहेत त्या. अजून काय करायला पाहिजे होतं? शिफ्टिंगच्या वेळेला सगळं तुम्ही करायचा. काकांनी कधी मदत केली? मावशी लागलीच, अरे ते नोकरी करायचे ना, किती कामं सांगायची. जावाई म्हणाला, हो नोकरी केली, 9 ते 5 कुठेही गेले तरी 9 ते 5 नोकरी होती. अगदी यायचा जायचा वेळ धरा, 8 ते 6 एवढा वेळ त्यांचा गेला. उरलेल्या वेळात त्यांनी काय केलं?
आराम ना? तुम्ही काय करायचा? पहाटे उठणार, मुलींचा डब्बा, नवऱ्याचा डब्बा, त्याच्यानंतर 10 वाजायचे तुम्हाला सकाळचा पेपर वाचायला. बाकीची सगळी कामं केरलादीपासनं तुम्ही करणार. दुपारी 15 मिनिटं पण झोपायच्या नाहीत, कारण संध्याकाळी मुलींचा अभ्यास घ्यायचा आणि त्याचीही तुम्ही तयारी करायचा. आणि नाही म्हटलं तरी आम्हालाही सगळ्यांना तुम्ही शिकवलं. मुलींना घरातलं पौष्टिक खायला घातलं, त्यामुळे मुली आजारी पडल्या नाही. हे येतंय का लक्षात? प्रत्येक वाचवलेला पैसा हा कमावलेला असतो. कळतंय का तुम्हाला? काकांनी कमवला नसेल इतका पैसा तुम्ही वाचवलाय आणि वाढवला पण आहे गुंतवणूक करून. का हे प्रत्येक वेळेला मी कमवलं नाही, कमवलं नाही, मला मेलीला काय करायचंय, कंटाळा आलाय मला हे ऐकायचं आता, आणि बास झालं. आणि वय झालं म्हणतायत, अहो लवकर लग्न केलं, लवकर मुलं झाली, तुमच्या मुलींची पण लग्न लवकर झाली, म्हणून नातवंड लवकर झाले. 60ला तरी पोहोचलाय, मरणाच्या गप्पा करताय. आणि प्रत्येक वेळेला एवढं ऍडजस्ट करायची काहीच गरज नाहीये. जगा की स्वतःसाठी. माझ्या आईनी पण कधीही नोकरी केली नाही आणि नाही तुमच्यासारखी कामं केली. घरामध्ये मोलकरीण होती, पण तिला नाही कधी असा गिल्ट येत की मी माझ्यावर पैसे खर्च करते, मला वेळ देते. अरे काय आहे हे? जरा स्वतःकडे बघा, स्वतःची पण काळजी घ्या. अगदी तुम्ही काळजी घेतली म्हणूनच आजारी नाही पडला तितके वर्ष. या 30 वर्षात पहिल्यांदा आजारी पडलात, पण डॉक्टरला कशाला बोलवायचं? हे काय काही कळत नाहीये मला. आणि सगळी कामं स्वतः करायची काही गरज नाहीये. मुलींना काही अगदी आजारपण आलंच तर जागायचं काम तुम्ही करत होता. कधीतरी काकांना सांगितलं का? हो, पण त्यांना काम होतं. अरे असेल ना, पण एक दिवसाच्या जागरणाने काही होत नाही. किंवा थोडा वेळ तर तुम्हाला मदत करू शकतील ना. तुम्हीच त्यांना काही करून दिलं नाही, त्यांना तरी कसं कळणार आहे? त्या दिवशी तुम्हाला जेवायला द्यायला ताट वाटी शोधत होतं, तीही त्यांना माहीत नाही घरामध्ये कुठे आहे ती. म्हणजे ना बाकीची लोक सोडून द्या, तुमच्यासारख्या बायकांना बोलायचं नाही, पण स्वतःवरती तुम्हीच अन्याय करत असता. आणि समोरच्या माणसाला सुद्धा ना अगदीही काहीही करून देत नाही, त्याची इच्छा असली तरीही, किंवा त्याची जाणीवच करून देत नाही.
बघा तुम्हीच आता. आणि हे सगळं बोलत असताना त्याला नेमका ऑफिसचा फोन आला, तो निघून गेला. पुढे काय झालं असेल, काय केलं असेल माया मावशींनी, त्यांच्या मिस्टरांनी? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया, तोपर्यंत अच्छा.